नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठाणे. आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या AadivasiTrending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाणं घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Kadhi Hokar Desil. गाण्याचं नाव आहे Kadhi Hokar Desil. या गाण्याचा टीजर अपलोड झालेला आहे आणि हे पूर्ण गाणं कोणत्या चॅनलवर येणार आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mayur Ravte आणि साक्षी पागी. लिरिक्स आहे अभय फरले, सिंगर आहे अभय फरले आणि Kajal Ravtya. डायरेक्टर आहे परशे घुटे. म्युझिक आणि मिक्स मास्टर आहे कौशिक वाडे. प्रोड्युसर आहे अभय फरले. व्हिडिओग्राफी आणि एडिटिंग आहे पिक शूटर. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं ABD फरले म्युझिक या चॅनलवर येणार आहे. चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.